Good morning मित्रांनो, नमस्कार. नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज आहे 15 ऑगस्ट. तर 15 ऑगस्ट निमित्त आम्ही आज चाललो आहोत अलिबागला, तर स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. तर चला, फर्स्ट मीटअप आहे कोपरखैरण्यामध्ये AMJ store advance moto गिअरच्या इथे. तर चला, आपण जाऊ आता कोपरखैरणला, तिथे फर्स्ट मीटअप आहे, तिकडे जाऊन भेटूया. Let's go.
नमस्कार मित्रांनो, 15 ऑगस्ट आज स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिवस. आज आपला आनंदाचा दिवस आहे. आपल्याला ह्या दिवशी स्वातंत्र्य भेटलं होतं. तर आज आम्ही चाललो आहोत स्वातंत्र्य सेलिब्रेशन करण्यासाठी. सर्व रायडर आम्ही आहोत. OMG advance moto gears त्यांच्याकडून आज राईड आहे अलिबागला. तर फर्स्ट मीटअप आहे कोपरखैरेमध्ये त्यांच्या स्टोअरच्या इथं. तर आता आपण तिकडे पहिले जातोय, तिकडे सर्व भेटणार आहोत रायडर्स आपण, मग तिथून पुढे जाणार आहोत. तर आपण आता पोहोचलो आहोत कोपरखैरणेमध्ये. तिथे आपला फर्स्ट मीटअप आहे. थोडा वेळ तिथं जाऊच, किती लोक आलेत बघूया. काय आयडिया नाहीये कोण कोण येणार आहे. अमित आहे, जुबेर आहे, बाकी सँडी भाई आहेत जे ओनर आहे शॉपचे, सँडी भाई. पब्लिक आहे. तर आपण पोहोचलेलो आहे. सर्वांनी गाड्या लावलेत, आपण पण आपली गाडी पार्क करूया. अरे कुठे लावायची, गावात घुसवायला जागाच नाही, मला गाडी घुसणारच नाहीये. कुठे लावायची बाई? <laughs> दो जगह किधर है लगाने को?
जाऊ लवकर जाऊ.
दादा, आपण कोपरखैरणे मधून निघालो आहोत अलिबाग साईडला. तर मित्रांनो, स्टे ट्यून राहा. आपल्याला पुढे अजून खूप काही सेलिब्रेशन पण करायचं आहे अलिबाग मध्ये जाऊन स्वातंत्र्य दिनाचं. सावकाश जायचं, काही असं घाई नाहीये, कारण आपण फ्लॅग लावले ते हवेने क्रॉस होऊ शकतात, त्यामुळे जास्त स्पीड मधून नाही जायचं आपल्याला. मीटअप काय करता नाही आला, कारण मला लेट झाला होता. सर्व आधी आले होते, मीच लेट पोहोचलो, त्यामुळे सगळे मी पोहोचायला आणि सगळे निघत होते. तर बोललो चला आपण डायरेक्ट निघू, आता कुठे भेटणार, काय भेट करायची. नंतर आपण जिथे ब्रेकफास्टला थांबणार आहोत कर्नाळामध्ये, तेव्हा तिथे सर्वांची भेट करू आपण, नवीन ओळख, नवीन रायडर्स. तर मस्त वाटतं मित्रांनो. तर वाजले आहेत 6:30. चलो चलो अमित बाय चलो. जुबेर भाईनी एक नंबर झेंडा लावलेला, एकदम प्रॉपर असं सेटअप करून घेतलंय आणि पाठी बरोबर झेंडा लावला. झेंडा मस्त लगाया तू, एक नंबर लगाया. तर आपण इथून जाणार फर्स्ट कर्नाळा. कर्नाळामध्ये ब्रेकफास्ट आहे. तो let's go public, आपण राईडचा एन्जॉय करूया तोपर्यंत तुम्ही पण. तर पाम बीचचं दृश्य एकदम भारी वाटतं, वातावरण सकाळचं मस्त नजारा आहे असा. तर आपण पोचलो आहोत बेलापूर मध्ये. इथून राईड घ्यायचं आहे की काय आपल्याला माहित नाही, कारण आपण आलो आहोत आता बेलापूर मध्ये. तो राईड मारला तर आपण उलवे मार्गी पनवेलला जाऊ शकतो. तर इथे बघू शकता रायडर ग्रुप आहे इथे सर्व एकदम मोठाच्या मोठा. ओहो, तो भारी आहे. आणि आपला एक ग्रुप इथे आहे. काय झालं? तर आपण इथून आता राईड घेऊन उलव्या मार्गी पनवेलला जायचं, म्हणजे हा GNPT road घ्यायचा आहे.
तो मित्रांनो, आता आपण आहोत GNPT road. तो वातावरण भारी, राईडला पण मजा येत आहे. आणि आज 15 ऑगस्ट असल्यामुळे सर्वांना सुट्टी, तर आज सर्व बायकर्स पण जमलेले आहेत जास्त, सर्व चालले आहेत राईडलाच. तर आपण आता पनवेलमधून राईट मारून मुंबई गोवा हवे, मुंबई गोवा हवेला आलेलो आहोत. तर आपल्याला जायचं आहे कर्नाळामध्ये, तिथे जाऊन आपण ब्रेकफास्ट करणार आहोत. अरे welcome hotel आहे असं नाव आहे, मला पण आता समजले. तर तिथे जाऊन सर्व रायडर तिथे थांबणार आहे, नाश्ता आहे, तिथे नाश्ता करून मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची. जो असणार आहे अलिबाग मध्ये जायचं आहे, रेवदंडा बीच चौकडे. तिकडे जाऊन आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे स्वातंत्र्य दिनाचं. तर रोड चांगला आहे, लय दिवसांनी आलो मी इकडे या रोडला. आणि आज साहेब या रोडला राईड केली नाही आपण, कारण रोड खराब आहे खराब आहे सांगतात, तर आहे म्हणजे कुठपर्यंत आहे ते बघू आता आपण. मला माझ्या मते तरी ते वडखळपर्यंत तरी रोड बनलेला आहे चांगला. हे बघ, आणि मध्येच ब्रेक.
खत्म उधर उनका लेना. हाँ ये भी. खत्म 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 खत्म.
छोटासा ब्रेक घेऊन झालेला आहे, फोटोज आणि व्हिडिओज काढून झाले. तर आता परत राहायला सुरू नेक्स्ट डेस्टिनेशन. मला वाटलं नाश्ता करतील, तर काय फोटो काढण्यासाठी थांबले होते. आपला नाश्ता तर डायरेक्ट अलिबागलाच आहे.
कसं आहे, काही शाळा दिसल्या इथे जाता येता. शाळेमध्ये पण चालू होतं, 15 ऑगस्टचं सेलिब्रेशन करत होते. स्वातंत्र्य दिन साजरा करताना दिसले. शाळेमध्ये मजा यायची जेव्हा शाळेत असायचो. स्वातंत्र्य दिना दिवशी सकाळी उठायचं मस्त, कपडे नवीन, त्यावेळी नवीन कपडे घ्यायचो 15 ऑगस्टला. कधी घ्यायचो कधी नाही. इस्त्री विस्त्री मारून सकाळी जायचं ध्वजारोहणाला, मग रॅली निघायची. तो झांज पथक वाजवत रॅली मधून फिरत फिरत निघायचं जायचं. पूर्ण गाव फिरायचं, पंचायत समिती ग्रामपंचायत जे असेल ते. तेव्हा मी गावी होतो, ती अलगच मजा होती. इकडे काय आता काय मजाच नाही राहिली. इकडे मुंबईत जास्त रॅली काढत नाही. गावी मजा आली होती जेव्हा शाळेत होतो गावच्या. मस्त अशी रॅली मोठीच्या मोठी सकाळी निघायची. मग रॅली झाली की मग भाषण असायचं. रॅलीवरून आल्यानंतर रिटर्न मग ज्यांना कोणाला भाषण करायचं आहे ते भाषण द्यायचे. मग नंतर ना एवढे चॉकलेट द्यायचे किंवा पार्लेजी बिस्किट भेटायचं, 5-5 रुपयाला जे यायचं ते छोटे छोटे, किंवा लेमन गोळी म्हणून होतं, त्या एवढ्या भेटायच्या ना, त्या मस्त लागायच्या. ते दिवस आठवले की असं मस्त वाटतं शाळेचे दिवस आठवल्यावर. जे लहानपणी मजा केली ती आता काहीच मजा नाही. आता फक्त उठा, कामाला जा, काम करा, घरी या, बस एवढंच. शाळेत होतो तेव्हा काही टेन्शन नव्हतं, फक्त यायचं, अभ्यास करायचा, जायचं, मजा करायची. तेव्हा वाटायचं मोठे झालं कसं होईल. आता मोठे झाल्यावर समजतंय की का मोठे झालो. मोठे झालं तर सगळंच हे कर, कामाला पण जा, सगळंच करायला लागतं. ना सुट्टी मारता येत, ना कुठं जाता येत. कामाला नाही गेलं तर बॉसचं ऐका, घरात बसलं की घरच्यांचं ऐका. तेव्हा शाळेचे दिवस होते तेव्हा कोणाचं काही ऐकायचं नाही, आपल्या मर्जीने, म्हणजे आपण आपल्या ह्याच्यातच असायचो. अभ्यास केला की बास, मग आई वडील पण काय बोलायचे, अभ्यास करायचा आणि खेळायचं एवढंच, बाकी काय नव्हतं टेन्शन. मजा यायची शाळेच्या दिवसात. 15 ऑगस्टला नवीन गणवेश भेटायचा शाळेमधून पण.
तुम्ही पण एन्जॉय केली असेल स्कूल डे मध्ये, तर कमेंट करून सांगा कोणा कोणाच्या शाळेमध्ये लेमन गोळी आणि पार्लेजी बिस्किट भेटायचे जेव्हा तुम्ही लहान होते तेव्हा. अजूनही देतात गावच्या इकडे, आपण मुंबईत तर काय मी बघितलं नाही. मी जेव्हा गावी होतो दहावी आठवीपर्यंत तेव्हा आम्हाला भेटायचे. तिकडे जेव्हा रॅली वगैरे काय नाही तर 15 वेळेला काय सुट्ट्याच असतात, शाळेमध्ये बोलवत पण नाहीत काही मुलांना. तर गावीमध्ये फिक्स सर्वांनी यायचं, रॅलीमध्ये सहभाग घ्यायचं आणि मोठी रॅली काढायची घोषणा देत 15 ऑगस्टच्या. तर आपल्याला इथून आता घ्यायचं आहे राईट. राईट मारून आपण जाऊ रेवदंडा बीच साईडला. Alibag Murbad road, Murbad road, sorry Murbad नाही, अलिबाग रोड आहे हा. तर इथून राईट घेऊन आपण आता आलो आहोत अलिबाग रोडला. तर स्कूल मधून मुलं ध्वजारोहण करून रिटर्न घरी चाललेत. त्यांचं 15 ऑगस्ट सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आता स्वातंत्र्य दिनाचे मस्त असे ही गावची मजा असते. सर्वांना बोलवतात, लहान सगळ्या छोट्या असेल मोठ्यापर्यंत, पहिलीपासून ते दहावी सर्वांना सर्वांना खायला पण भेटलेलं आहे वाटतं रिटर्न गिफ्ट. आणि आमची गँग बघा एका लाईन मध्ये चाललेली आहे, तेच कुठेतरी जवळ. तर हे आहेत ऍडव्हान्स मोटो गिअरचे ओनर. तर हे आहे सँडी बाय. तो सँडी बाय कैसा है? हाय, चालू है, ऑन करो. अरे ऍडव्हान्स मोटो गिअरचे ओनर सँडी बाय, त्यांनी राईड अरेंज केली. खूप चांगली अशी राईड अरेंज केली त्यांनी. खूप दिवसपासून ते कष्ट घेत होते, जवळजवळ एक महिना ते सर्वांचे फॉलोअप घेत होते. कोण आ रहा है, कसं जायचं, काय जायचं. टी शर्ट छापले आपल्यासाठी त्यांनी, बॅचेस बनवले, ध्वज पण दिले आणि बांबू स्टील पाईप त्यांच्यासाठी पण त्यांनी खूप मेहनत केलेली आहे. सारखे बोलायचे, इकडे आओ, शॉप पे आओ, शॉप पे आओ, ये करो, लगाओ, वेल्डिंग करके लो, कुछ तो करो, पर आओ. आम्ही पण 2 वेळा जाऊन आलो, मला जायला टाइम नाही भेटला, मला कंटाळा येतो. माझ्यावर जाम भडकायचे. आम्हीच सारखा कॉल येऊन सँडी बोलवतो, सँडी बोलवतो. हा म्हणलं येतो येतो.
चांगले आहेत ते, अशा फ्रेंडशिप फ्रेंड्स मध्ये बोलायला वगैरे मस्त आहे. मला बोलतात माझ्यासोबत कधीतरी जेवायला येत जा. माझी तब्येत बघून बोलतात तू क्या खाता है क्या, कैसा तेरे हमको लगता है. मी म्हणलं मेरे आई को लगता ही नहीं. बोलतात मेरे साथ 4 चपाती खा. अरे म्हणलं मला दोनच जातात, त्याच्यावरती जातच नाही. चांगले आहेत ते मनाने पण आणि वागणूक पण मस्त आहे. अशी माणसं पण चांगली आहेत, म्हणून तर त्यांचे एवढे मोठा ग्रुप आहे. स्टोअरवर गेल्यावर कधी ते असं काय बोलत नाही, हसत खेळत असतात. या तुम्ही पण कधी त्यांच्या स्टोअरला व्हिजिट करा. कोपरखैरणे आहे, ऍडव्हान्स मोटो शॉपचं नाव आहे. तर आपण आपला पोहोचू एक बीच मांडवा तळा हरिहरेश्वर. हा हरिहरेश्वर हाच रोड जातो, हा शॉर्टकट आहे, हा लॉंगकट आहे, दुसरा पण आहे. तर रेवस मांडवा अलिबाग. आता आपण अलिबागला पोहोचू. हा आता पुढून अलिबागला सुरुवात होईल. अलिबाग नंतर येईल तो काशीद बीच, मुरुड चौपाटी, मुरुड जंजिरा किल्ला 66 किलोमीटर, काशीद बीच अजून 42 किलोमीटर आहे. आपल्याला जायचं रेवदंडा बीचला. छोटासा घाट, नागमोडी वळणे, तो गाडी सावकाश चालवली, नो कॉर्नर, आरामात जाऊ. हा सिंगल वे आहे, त्यामुळे समोरून गाडी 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 आहे, सावकाश सावकाश, घाई नका करू. हे अनिल भाऊ गाडी बघत नाही, डायरेक्ट घुसवतायत. काय डेअरिंग आहे. आपण एवढं नाही काय घुसवत गाडी डायरेक्ट आरामात. आपली जाम फुटते ओव्हरटेक करायला घाटामध्ये पण. आणि असं आपण नाही स्ट्रेट, आपण स्ट्रेट फॉरवर्ड आहोत. शॉर्टकट घुसवता नाही आपोआप, कट मारता नाही आपल्याला. हे बाबूबाई यांची बुलेट आहे, काय गाडी चालवलेली आहे हे बाबूबाई. काय रमकवतात कसले गाडी, काय डेंजर चालवतात. बुलेट आहे त्यांच्याकडे, काय भारी मस्त चालवतात.
बुलेट राजा होते, बुलेट राजा. त्यांचं हेल्मेट पण बाहेर आहे, केस लावले त्यांनी पाठी. अलाराम झालो, 8:30 वाजले. थंड वाटतं इथे. बीच जवळ आलेला आहे छोटासा. आपण आता इथून जायचं आहे लेफ्ट, जो जातो नागाव रेवदंडा, जो जातो रेवदंडा बीचला. आपण लास्ट टाइम एकदा आलो होतो आम्ही, त्या स्टार्टिंगचा ग्रुप होता, रेवदंडा बीचला आम्ही स्टे केला होता. तर हे अनिल भाई आणि हे स्पीकर घेऊन फुल मचावतायत ते. हे बघा, गाणी लावलेले आहेत मस्त, फुल एन्जॉय चालले त्यांचे. स्पीकर लावलेला आहे पाठी, मस्त घेऊन आलेत ते. खरे राईडची मजा करतायत. आणि त्यांच्याकडे आहे एक शाईन वर आहे ते, शाईन बाईक आहे, मस्त मॉडीफाय केली त्यांनी. लास्ट टाइम आम्ही मरीन्सला भेटलो होतो, जेव्हा राईडला गेलो होतो यांच्यासोबत, तेव्हा ते R15 घेऊन आले, तेव्हा गुल्ली मारत होते ते. खूप चांगले रायडर आहेत ते. सो आपण बीचच्या बाजूला पोहोचलेलो आहे मित्रांनो. पॉइंट वर आपण आलेलो आहोत. इकडे बाईक पार्क करू आपण. कुठे लावायच्या, कशा लावायच्या त्या बघू. पाठी पाठी गाडी आहे.
आपण रेवदंडा बीचवर पोचलेलो आहोत. इथं सगळे बाईक पार्किंग करून झालेले आहे. तर इथं नॅशनलिझम घ्यायची आणि मग पुढे जायचं नाश्ता करायला वगैरे. तर तो तिकडे आहे बीच, हा आहे रेवदंडा बीच.
तर मित्रांनो, इथे नाश्त्यासाठी सगळे थांबलेत आणि ते आणलाय वडापाव. Sponsor by Sandy bye. Vada pav sponsor ना. तर सर्व वडापाव खातात, मी एकच खाणार आहे.
चार खाल्ले पाहिजे तू.
जेवढे जेवढे जाईल तेवढे मी खाणार आहे. हा, इथे सगळे वडापाव खात आहेत.
चार नाही खाल्लं ना,
काय करा वडापाव खाऊन.
चार वडापाव नाही खाल्ला ना, बांधून टाकणार मी.
या या झाडाला बांधून टाकणार का?
नाही घाललं ना तुला मॅकडॉल बघ खालती पडलाय.
हा, ते पण नाही घेत आपण, काहीच नाही घेत.
नाही घेत ते पण.
तर आपण वडापाव खाऊ. सो तो तिकडे आहे बीच, दुसऱ्या गाडी. तर मित्रांनो, इथे आपल्याला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे. तर हे आहेत ते. तुमचं नाव काय?
अनुदीप शिले.
अनुराग शिले. तर हे गावचे आहे इकडचे रेवदंडाचे. तर हे आपल्याला इथे भेटलेले आहेत, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं. धन्यवाद भाऊ, Thank you.
Thank you.
तर चला आपण पुढे जाऊया.
साइड में, अरे साइड, अरे मैं क्या बोल रहा था,
तर मित्रांनो, आता आपण इथून निघालो आहोत अलिबागवरून, रेवदंडा बीच वरून आता निघाला तू. आता आपल्या घरी जायचा प्रवासाला आपण निघालो आहोत. परतीचा प्रवास घरी जायचा. तर आपण इथे रेवदंडा बीचला थांबलो, राष्ट्रगीत घेतलो आणि थोडेफार फोटोज काढले, व्हिडिओ बनवले, आराम केला, नाश्ता केला आणि मग तिकडून आता निघालो. तर तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला ते जरा एकदा नक्की सांगा. तर हे गाव पण मस्त आहे रेवदांडा. बीच थोडा खूप घाण होता, एवढा कचरा करून ठेवला त्या बीच वरती, पावसामुळे घाण असेल तर. पण बाकी मजा आली राहायला. सर्वजण एक शिस्त पद्धतीने अशी राईड झाली. आता आपण घरी जाऊ.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच सबस्क्राईब पण करा. तर हा मी ब्लॉग आता इथे एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ठिकाणी कुठे असेल माहित नाही अजून. तोपर्यंत तुम्ही मजेत राहा, हसत खेळत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. चलो, बाय.